नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे काही नियम पाहणार आहोत जे पाळले तर एक आदर्श समाज निर्माण होईल. प्रत्येकाला माहिती असले पाहिजेत असे काही अलिखित सामाजिक नियम कोणते आहेत? मित्राच्या बहिणीशी लग्न करणार नसाल तर प्रेम करू नये. दवाखाना, विमान प्रवास आणि मुलाखत या तीन ठिकाणी शक्यतो परफ्यूम वापरू नये. लग्न समारंभ, शोक समारंभ व कामाचे ठिकाण येथे शक्यतो सर्वात मिसळून जातील असेच कपडे घालावेत. कोणी पैसे दिले तर त्याने मागायच्या आधी परत द्यावेत. जर तुम्ही सिगारेट ओढत नसाल तर मित्र सिगारेट ओढताना लांब थांबावे व सिगारेट ओढणाऱ्या लोकांनी उगीच ओढत नसलेल्या लोकांच्या तोंडावर धूर सोडू नये आणि त्याला एकदा ट्राय कर असेही म्हणू नये. कोणी तुमचा कॉल उचलत नसेल तर उगीच तीन चार नंबरवरून त्या व्यक्तीला कॉल करू नये. कदाचित ती व्यक्ती काही कामात असू शकते, नाहीतर त्याला तुमच्याशी बोलायचे नसेल. वर्गात लेक्चर असताना सर्वांना त्रास होईल असे वागू नये. वर्गात पन्नास मुले असतील आणि तुम्ही दोन मिनिटं जरी चुकीचे वागले तर पन्नास मुलांचे दोन मिनिटं असे शंभर मिनिटे वाया जातात. तुम्हाला शिकायचे नसेल पण कदाचित बाकीच्यांना शिकायचे असते. दुसऱ्याच्या आवडीनिवडीवर हसू नका. ह्याची गर्लफ्रेंड अशी, हा देव चांगला नाही, हे का खातोय, त्या सिंगरचा आवाज चांगला नाही, तुला का आवडतो, टिकटॉक फालतू आहे, हे खरंच फालतू आहे. तुम्हाला त्याचे निवडीचे काय करायचे, त्याला त्याचे पाळू द्या. जेवताना आवाज करूच नये, पण तोंडात काही असताना बिलकुल बोलू नये. इतकेच तोंडात भरावे जितके असताना तुम्ही तुमचे नाव सांगू शकता आणि तोंड बंदच ठेवून चावावे. सर्वांना वाढून झाल्यावरच जेवायला सुरुवात करावी. एखादा पदार्थ कसे खायचे हे माहीत नसल्यावर बाकीच्या कोणीतरी खाताना पाहावे, मग सुरुवात करावी. उगीच अज्ञानी बनून फिंगर बाउल पिऊ नये. एखाद्या अनोळखी व्यक्तीविषयी लगेचच चर्चा करू नये. तुम्ही जिच्याबद्दल चर्चा करता ती तुम्ही ज्याच्याशी चर्चा करता त्याची कोणीतरी असू शकते. कोणाच्या घरी गेले तर तिथल्या मुलांना कितवीला आहे हे विचारून झाल्यावर त्याचे मार्क आणि गणितातले, इंग्रजीमधले प्रश्न विचारू नयेत. बिना आमंत्रणाचे कोणत्याही कार्यक्रमात जाऊ नये. एखादा पत्ता माहिती नसला तर का जायचंय, तिथे काय आहे असले प्रश्न विचारून किंवा खोटा पत्ता सांगून समोरच्याचा टाइमपास करू नये. सरळ नाही किंवा माहिती सांगावी. समोरचा व्यक्ती तुम्हाला माहिती असलेला जोक सांगत असेल तर उगीच तो जोक पूर्ण करून रसभंग करू नये. रांग लावली असेल तर रांगेचा रिस्पेक्ट करावा. मध्येच घुसू नका आणि कोणाला घुसू पण देऊ नका. समोरची व्यक्ती मुलगी आहे म्हणून सगळे खरे मानू नका. पहिले दोन्ही बाजू ऐकून घ्या, मगच ठरवा. दरवेळेस मुलाची चूक नसते. तसेच दरवेळेस ॲक्सिडेंट झाला तर कारवाल्याची चूक नसते. दोन्ही बाजू समजून घ्या, आधी मदत करा, नंतर दोषारोप करत बसा. काही चुकीचे होत असले तर मदत करा. तिथले फोटो व्हिडिओ काढून स्टेटस ठेवण्यापेक्षा ती परिस्थिती कशी नीट करता येईल ते पहा.
प्रवासात शेजारच्या व्यक्तीला स्वतःविषयी सगळे सांगू नका. पैसे एकाच ठिकाणी ठेवू नका. स्वतःला लागणाऱ्या सर्व गोष्टी घेऊनच निघा. स्वतःबद्दल गोष्टी तुम्ही किती शिकलात, तुम्ही काय करता, किती पैसे कमवता, तुमच्याकडे काय काय आहे हे विचारल्याशिवाय सांगू नये. हुशारक्या मारू नयेत. कोणाकडे भेटायला पहिल्यांदा घरी जाणार असाल तर शक्यतो मोकळे जाऊ नये. काही तर छोटेसे पुस्तक, खायचा पदार्थ, एखादी वस्तू घेऊनच जावे. वैयक्तिक स्वच्छता पाळा, चांगले दिसा. उगीच शरीराच्या दुर्गंधीने हवा प्रदूषण आणि गबाळे दिसून दृष्टी प्रदूषण करू नका. अफवट फ्री असतात. उत्तर कोणाचेही आवडले तरी देत जा. कुणी कुणी भरपूर वेळ देऊन उत्तरे लिहिते. दररोज दोन दोन तास लिहिणारे लोक आहेत. लेखकाने सुद्धा दर दोन मिनिटांनी सारखे सारखे किती अफवट झाले ते मोजत बसू नये. आयुष्यात इतरही गोष्टी आहेत करण्यासारख्या. अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत. फक्त आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही, काही नुकसान होणार नाही असे वागले पाहिजे. एखादी गोष्ट जितकी चांगल्या प्रकारे करता येईल तितकी केली म्हणजे समाजातले तुम्ही भरपूर नियम पाळले. भरपूर लाईक्सबद्दल धन्यवाद. काही अजून टीप देऊ इच्छितो. प्रत्येक दिवशी एक एक ॲड करेन. लग्न झाल्यावर जोवर एकमेकांना योग्यरित्या समजून घेता येत नाही तोवर बाळाचा विचार करू नका. खूप वेळा चुकीच्या व्यक्तीबरोबर फक्त बाळासाठी राहावे लागते आणि उरलेल्या आयुष्याचे वाटोळ होते. म्हणून पहिले समजून घ्या, काहीही प्रॉब्लेम्स असू शकतात. आपल्या मुलांना शिक्षणासाठी पाहुण्याकडे ठेवू नये. दवाखान्यात कुणाच्या सोबत गेले असाल तर कन्सल्टेशन रूममध्ये जाऊ नये. तुमच्यामुळे आजारी व्यक्तीला डॉक्टरबरोबर स्पष्ट बोलता नाही येत तर चुकीचे निदान होऊ शकते. त्या व्यक्तीला एकट्याला डॉक्टरजवळ सोडावे. जर डॉक्टरने बोलावले तरच आत जावे. आपल्या सोबतच्या व्यक्तींची नेहमी कोणाला भेटल्यावर ओळख करून द्यावी, नाहीतर त्यांना बरोबर नेऊ नये. आणि समजा ते एकमेकांना आधीच ओळखत असतील तर तुम्ही एकमेकांना कसे ओळखता हे विचारू नये. त्यांनी स्वतः सांगितले तर ठीक, नाहीतर काही नाते ओळखी असू शकतात आणि त्यांना ते सांगायचे नसतील. जर तुम्हाला कोणी हॉटेलमध्ये नेणार असेल तर शक्यतो ऑर्डर त्याला देऊ द्या. त्याने काहीतरी प्लॅन केलेला असेल, त्याचे काहीतरी बजेट ठरलेले असेल. एखाद्याला मदतीचे खोटे आश्वासन देऊ नये आणि एखाद्याला दिले असेल तर काही दिवसांनी मदत करेल, अजून काही दिवस लागतील असे म्हणून समोरच्याचा सारखा सारखा वेळ वाया घालवू नये. नाही जमत असे सरळ सांगून मोकळे व्हावे, जेणेकरून समोरचं कुठेतरी दुसरीकडे प्रयत्न करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.